जुने शर्ट फेकण्याआधी हा व्हिडिओ एकदा पूर्ण बघा. फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठेही आपल्याला मेजरमेंट घ्यायचं नाही आहे, कुठेही आपल्याला फर्म अस्तर काहीही जॉईन करायचं नाही, काही लावायचं नाही, राईस बॅग लावायची नाही, काहीही न लावता आपल्याला हे शिव शिवायचं आहे. खूप कमी दोन दोनच ठिकाणी आपल्याला हे शिवायचं आहे आणि हे तयार होणार आहे. कुठेही आपल्याला मेजरमेंट घ्यायचे नाही आहेत. तर इथे स्लीव्ह ज्या आहेत त्या इथे सरळ अशा कट करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित कट करायच्या आहेत सरळ. आणि इथे जे आहे ते शर्ट उलटा करून आपल्याला इथे जिथे आपण स्लीव्ज कट केल्या होत्या तिथली बाजू जी आहे ती आपल्याला शिवून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला स्लीव्ज ज्या आहेत त्या अशा सरळ शिवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे दोन्ही बाजूने स्लीव्ज जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत आणि परत आपल्याला शर्ट जो आहे तो सरळ करायचा आहे. खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत आपल्याला हे तयार करायचं आहे. खूप छान ऑर्गनायझर जे आहे ते तयार होणार आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर शर्ट जो आहे तो मी इथे सरळ करून घेत आहे व्यवस्थित आणि खालच्या बाजूने सरळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण की शर्टला जो आहे खाली आकार असतो गोलाकार, तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, सरळ कट करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर जी बटन पट्टी असते ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. पहिलं जे बटन असतं ते ओपन ठेवायचं आहे आणि तिथून खालून खालून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. फक्त बटन पट्टीच आपल्याला इथे पहिला भाग जो आहे पुढचा तोच आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे बटन पट्टी जी आहे ती शिवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि पहिलं जे बटन आहे ते ओपन ठेवलेलं आहे आणि खाली शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला शर्ट जो आहे तो व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे आणि जे साईड साईडचे जे टीप आहे ते आपल्याला इथे उसवून घ्यायची आहे. इंटरलॉक केलेला असतो तो सुद्धा आपल्याला इथे उसवून घ्यायचा आहे. तीन चार इंच आपल्याला इथे उसवून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने सेम. इथे आपल्याला चेन लावायची आहे, त्यामुळे आपल्याला हे तीन चार इंच साईड साईडच्या जे टिपा असतात फिटिंगच्या त्या आपल्याला इथे उसवून घ्यायच्या आहे. आणि इंटरलॉक जो आहे तो मी इथे कैचीच्या सहाय्याने कट करून घेतलेला आहे. परत आपल्याला इथे शर्ट जो आहे तो व्यवस्थित सरळ करायचा आहे आणि आता आपल्याला इथे चेन लागणार आहे. तुमच्याकडे छोटी छोटा मोठा शर्ट असू शकतो, त्यामुळे लांबीप्रमाणे तुम्हाला इथे चेन लागेल. तर इथे जे आहे ते सरळ भागावरती आपल्याला शर्ट सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती चेन सरळ ठेवायची आहे आणि मग इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथे मी टीप मारून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला चेन अशी खाली फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे चैने चैनीवरती. तर इथे मी टॉप स्टिचसुद्धा करून घेतलेला आहे. त्यानंतर मागची बाजू घ्यायची आहे, तिथे सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला सरळ शर्टावरती सरळ चै चेन ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे.
आणि इथे सुद्धा आपल्याला टॉप स्टिच करायचं आहे. तर दोन्ही बाजूंनी मी सेम ह्याच पद्धतीने चेन जी आहे ती लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक रनर लागणार आहे. तर इथे रनर व्यवस्थित लावायचा आहे, शर्ट व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे आणि मग रनर व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. खूप कमी मेहनतीत आणि खूप कमी वेळेत आपल्याला हे तयार करायचं आहे. ही चेन जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि परत आपल्याला चेन रनर जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आतमध्ये, कारण की आपल्याला चेन जी आहे ती बंद पाहिजे, त्यामुळे रनर आपल्याला इथे आतमध्ये असं टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे रनर लावून घेतलेला आहे मी. त्यानंतर शर्ट परत आपल्याला सरळ करायचं आहे आणि आपण ज्या साईडने आपण उसवलं होतं त्या साईडने आपल्याला दोन्ही साईडने आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन्ही साईडने शिवून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राची जी चेन आहे ती इथे दोन्ही साईडने कट करून घ्यायचं आहे, सरळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला शर्ट जो आहे तो सरळ करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा सरळ करून घ्यायचा आहे. खूप छान ऑर्गनायझर हे तयार होतं, नक्कीच ट्राय करून बघा. आणि इथे जे आहे ते आपल्याला एक हँगर लागणार आहे. हँगर असं अडकवून ठेवायचं आहे कॉलरमध्ये. अडकवल्यानंतर हे आपण कुठेही अडकवून ठेवू शकतो.
हे ऑर्गनायझर जे आहे ते असं अडकवून ठेवू शकतो आपण, याचा वापर करू शकतो. हे जे आहे ते आपले आता londry bag जे आहे ते तयार झालेली आहे. यामध्ये वरून आपण जे बटन ओपन ठेवलं होतं तिथून आपण हे कपडे जे आहेत ते आतमध्ये टाकू शकतो. अशा पद्धतीने कपडे आपण आतमध्ये टाकू शकतो. कपड्यांचा पसारा पण वाटणार नाही आणि आपलं घर पण स्वच्छ राहील आणि व्यवस्थित राहील. आणि आपले जे कपडे असतात जे आपण वॉशिंग मशीनच्या बाजूला ठेवतो किंवा वॉशिंग मशीनवर ठेवून देतो, तर वॉशिंग मशीनमध्ये पण न टाकता आपण आदल्या दिवशी आपण हे बाहेर असंच ठेवू शकतो. हे कुठेही तुम्ही अडकवून ठेवू शकता, बाथरूममध्ये अडकवून ठेवू शकता किंवा वॉशिंग मशीनच्या बाजूला सुद्धा तुम्ही हे अडकवून ठेवू शकता आणि याचा वापर करू शकता. आणि हे जे आहे ते आपण इथून आतमध्ये कपडे टाकून आपण इथे जे खाली चेन तयार केलेली आहे त्या चेनीतून आपण चेन ओपन केल्यानंतर कपडे जे आहेत ते असे खाली पडतात. तर अशा पद्धतीने कपडे जे खाली पडतात आणि ते ते काढल्यानंतर आपण हे वॉशिंगमध्ये टाकू वॉशिंग मशीनमध्ये टाकू शकतो किंवा आपण स्वतःसुद्धा धुवू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला हे ऑर्गनायझर अशा पद्धतीने जर तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.